नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण पुन्हा एकदा एखादी प्रेरणादायी स्टोरी घेऊन तुमच्या समोर येत आहोत. आज आपण औंध या ठिकाणी आलेलो आहोत आणि या औंध परिसरात पवारमाळा म्हणून जो शेतीचा परिसर आहे या ठिकाणी एक अत्यंत धाडसी असा प्रयोग केलेला तरुण शेतकरी आहेत माझ्याबरोबर सु सुशील रणदिवे, सुशील रमेश रणदिवे हे ॲक्च्युली मुंबईमध्ये स्थायिक असताना उच्च शिक्षित पण आहेत आणि त्यांनी मग धाडस करून गावची जमीन पडून राहते आणि काळ्या आईला पडून ठेवणं त्यांच्या मनाला पटत नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी त्यांचे आई वगैरे सगळं जे कुटुंब आहे ते इथे औंधमध्ये आलं आणि त्यांनी एक शेती करायला सुरुवात केल्यापासून अगदी स्टार्टिंग पॉईंटपासूनच असे उत्प अधिक फायदेशीर उत्पन्न देणारे पीक जे ड्रॅगनफ्रूट आहे त्या शेतीपासून सुरुवात केलेली आहे.
सुशील सुश
आता त्यांचा हा गेल्या दोन तीन वर्षाचा जो शेतीचा प्रवास आहे की त्यांना नेमक्या कोणत्या अडचणी आल्या, मग त्यांनी या ड्रॅगनफ्रूट या पिकाची निवड का केली, या संदर्भात आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून घेऊया. बोला साहेब, नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि सविस्तर बोला.
नमस्कार, माझं नाव सुशील रमेश रणदिवे, राहणार औंध. अं, ही ड्रॅगन फ्रूटची शेती आपण दोन हजार बावीस मध्ये लावली.
हम्म.
अं, ते कमी पान, आमच्या भागात पाणी कमी आहे, ते कमी भागात अं, कमी पाण्यात येणारं पीक म्हणून आपण हे ड्रॅगन फ्रूट निवडले.
बर.
अं, ही जम्बो रेड नावाची व्हरायटी लावली आपण. अं, हा
मला एक सांगा की तुम्ही ड्रॅगन फ्रूटच का निवडले? इतर आता पारंपरिक तुमच्या आजूबाजूला जर हा परिसर बघितला, इथं ज्वारी घेतलेली आहे, कोण काय भुईमुग घेते किंवा अशा पद्धतीचं आहे, तर तुम्ही ड्रॅगन फ्रूट ह्या शेतीचाच काय निवड केली?
हा अं, आमच्याकडे क्षेत्र कमी आहे.
अच्छा,
कमी क्षेत्रात जास्त उत्पादन देण्यासाठी ड्रॅगन फ्रूट हा पर्याय आम्ही निवडला. ह्या ह्या पिकातून आपल्याला एक हमी भाव फिक्स भेटतो की वर्षाकाठी आपल्याला एवढे एवढे पैसे राहतात, एक फिक्स. आणि एकदा गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष ह्याच्यात दुसरा खर्च करता करावा लागत नाही.
तुम्ही ड्रॅगन फ्रूटची निवड करण्यापूर्वी काय अभ्यास आणि किती वेळ अभ्यास हा केला होता, काय केलं नेमकं?
अं, मी बऱ्याच म्हणजे आपल्या महाराष्ट्रात अं, बऱ्याच बागा आहेत त्या फिरून आलो, कुणाकुणाकडे काय काय हे केलंय, कुणा प्रत्येकाचे प्लॉट बघितले, प्रत्येकाची लागवडीची पद्धती बघून आलो.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही चांगला अभ्यास केला.
हा, हो हो.
आता आमचे शेतकरी बांधव म्हणतील मग ठीक आहे, त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती बरीच आहे, महाराष्ट्र फिरायला एक तर आम्हाला शेतकऱ्यांना वेळ नाही आणि तेवढे पैसे खर्च करायला ताकद नाही.
हं.
पण शेतकरी बांधवांना मी पुन्हा एकदा सांगतो, आत्ताचा काळ जर पाहिला तर हा सोशल मीडिया असेल, ह्या मोबाईलचा जमाना आहे, हाय टेक्नॉलॉजीचा जमाना आहे. तुम्हाला घर बसल्या अगदी मोबाईलवरती या सर्व गोष्टीची इत्यंभूत माहिती अगदी फुकट मिळू शकते की त्यासाठी असं फिरायला खर्च करायलाच पाहिजे नाही. त्यांनी खर्च केला त्यावेळेला त्यांच्याकडे नव्हतं तसं सुविधा, पण तुमच्याकडे आता घर बसल्या सुविधा आहे, त्याचा अवश्य लाभ घ्या. कुठलंही पीक करताना, कृषीमध्ये प्रगती करत असताना तुम्ही अ, अभ्यास करा. तुमच्या मोबाईलच्या साहाय्यानं कृषी तज्ज्ञ तुमच्या गावोगावी फिरत असतात, त्यांच्याकडून माहिती घ्या. मग आता अ, नेमकी सुरुवात कशी केली, कुठून रोपं आणली, काय केलं नेमकं?
हे रोपं आपण सांगोल भागातून आणले. अ, अनिल साळुंके म्हणून अ, हे आहेत सांगोल शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत.
शेत हा.
सत्तावीस एकरची त्यांची ड्रॅगन फ्रूटची बाग आहे. त्यांच्याकडून आपण रोपं आणली. त्यांनी पूर्ण सहकार्य केलं आपल्याला रोपं देण्यापासून, रोपांची काळजी घेण्यापासून, स्ट्रक्चर उभं करण्यापासून, ठिबकचं कसं काय नियोजन, अ, किती वेळ पाणी द्यायचं, ह्या सगळ्या बातम्या त्यांनी सांगितल्या आपल्याला.
हम्म. अच्छा, हा.
पूर्ण माहिती त्यांनी दिली. ते घेतल्यानंतर आपण त्यांची अ, खतं काय द्यायची, नियोजन कसं काय करायचं, त्यांनीच पूर्ण माहिती दिली आपल्याला.
हम्म.
आणि त्यापर्यंत लागवडीपासून फ्रट म्हणजे पहिली कळी निघेपर्यंत त्यांनी पूर्ण सहकार्य केलं आपल्याला.
हम्म.
म्हणजे खतं काय लागतात, कोणत्या सीझनमध्ये काय द्यायचं, पाणी किती द्यायचं, हे सगळं प्रमाण त्यांनी सांगितलं आपल्याला.
आता तुमचा हा जो प्लॉट आहे मला वाटतं एक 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 एकर एक एकरचा आहे.
हा. एक एकर, एक एकर. हा.
अं, त्याच्यामध्ये आता तुम्हाला अं, ह्या एक एक एकरमध्ये साधारणतः हे सिमेंटचे पोल जे लावला ते पाच फुटी आहेत मला वाटतंय.
हो, सहा फुटी आहेत सर ते.
तर त्याचं कसं बजेट, तुम्ही काय केलं, त्याचं नियोजन कसं केलं?
हे मातीमध्ये रवलेले पोल आहेत, सहा फुटी पोल आहेत. आपण दीड फूट खाली रवले, दहा बाय दहा वर अं, लावलेत ते.
हम्म, हम्म, हम्म.
दहा फूट अं, रुंदी, दहा फूट लांबी.
अच्छा, हा.
हा, अं, असे टोटल आपण अं, एक अं, सहाशे साडेसहाशे पोल आहेत आपले.
हम्म, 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 हम्म.
आणि दर दीड फुटावर आपण एक अं, बांबूच्या सहाय्याने दोन रोपं लावलेत.
अच्छा, हा, हा. आपण इथे बघूया.
हा सर.
आता तुम्हाला अ, या बाजूला तुम्ही हा जो पोल आहे, बरं, हा जो पोल आहे या ठिकाणी अनेक जण या चारी दिशेला रोपं लावतात, तुम्ही दोन ठिकाणी फक्त लावले आहेत.
हा सर. अ,
आणि दुसरी गोष्ट, या या ठिकाणी बहुतेक असं गोल रिंग सिमेंटची जी असते ती काही लोक वापरतात, हल्ली चौकोन रिंग सुद्धा आहे, पण तुम्ही एक लोखंडाचा तुकडा इथे टाकलेला आहे, पट्टी टाईपचा तुकडा आहे आणि ह्याच्यावरती दोन खांबाच्या मध्ये हे अ, सळी वापरली मोठी, जी आपण बांधकामासाठी वापरतो घरांच्या, ती सळी वापरली.
हो.
नेमकं प्रयोजन काय याचं, नेमकं काय उद्देश?
ह्याच्यात लागवडीचे सर दोन पद्धती आहेत. एक पोल प्लेट मेथड येते आणि ही ट्रेलीज मेथड बोलतात.
हा. हम्म, हम्म.
ह्याला हाय डेन्सिटी, हा हाय डेन्सिटीवर आपण प्लांटेशन केलंय.
ट्रेलिज मेथड, हा. हम्म.
अं, ह्याच्यात एकरी सहा हजार रुपये बसतात आणि पोल प्लेटमध्ये आपल्याला एकरी अठ्ठावीसशे रुपये बसतात.
हम्म, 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 हम्म.
ह्याच्यात हाय डेन्सिटीमुळे मग तुम्हाला जे शेतीतून जे उत्पादन भेटतं ह्याच्यातून हे जास्त भेटतं,
म्हणजे तुमची रोपं जवळजवळ आल्यामुळे जास्त बसतात, डबल रोपं, डबल रोपं झाले याच्यामध्ये.
जास्त उत्पादन, रोपं जास्त बसतात. तुम्हाला जे उत्पादन आहे ते त्या मेथडपेक्षा ह्याच्यात जास्त भेटतं.
थोड्या वेळापूर्वी तुम्ही असं सांगितलं की बाबा ती रिंग नसेल किंवा ही सळी वापरण्याचा फायदा काय, किंवा ते इझिली अशा ह्या अ, खाली पसरलं जातं, हातानं काढताना ज्यावेळेस शूटिंग काढते वेळी ते सोपं जातं, बरोबर?
हो, काढताना तुम्हाला त्रास नाही होत. हो हो सर,
आता अ, हे जशी रोपाची अ, वाढ होते तसं तुम्हाला बांधावं पण लागतं, ह्यासाठी तुम्ही आता हे का वापरलंय म्हणजे अ,
बांधावं लागतं सर.
सर ते अ, तुम्ही नॉर्मल जे सुत्री वापरली तर ते खा खारुट्या किंवा अ, इकडचे प्राणी सोडून घेऊन जातात, काढून.
हा. काढून जातात. बर, हा.
मग ते साड्या वगैरे बांधल्या तर ते हे तुम्ही नायलॉनचे दोरे वा- वापरले तर ते झाड कसतं आणि साडी कशी जसं ते स- अ, जा- हे फुगेल.
कसतं, बरोबर बरोबर. हा, इथे बघू शकता, म्हणजे तुम्हाला कसायचा फारसा प्रश्न आहे.
हा. हा.
इथे कस म- इथे थोडंसं कसलंय, पण या दोन्ही ठिकाणी कसलं आणि हे फुकट मिळणार आहे.
हा.
घरच्या जुन्या ज्या साड्या आहेत, शेतकऱ्यांनी लक्षात घेण्याचा मुद्दा आहे, त्यांनी चांगलं अं, डोकं वापरून केलेलं आहे की घरच्या साड्या आहेत, ही अशी पट्टी टाईप जर का मोठी पट्टी टाईप तुम्ही जर त्याचे तुकडे काढले आणि ते बांधले तर झाडालाही त्याच्यापासून नुकसान नाही आणि खर्चही कुठला नाही.
हा.
एक चांगली कल्पना यांची आवडली आपल्याला ही.
हो सर.
अं, आता मला सांगा, अं, ज्यावेळी लागण केली ह्या रोपांची तुम्ही लागण केली त्यावेळेला जमिनी आतमध्ये अं, पोल रवल्यानंतर तुम्हाला रोपं लागवायचे आहेत, तत्पूर्वी नेमकी मशागतीचं काय स्वरूप राहिलंय?
हा सर. हां. अ, आपण याच्यात आठ ट्रॉल्या शेणखत टाकलं सर.
हा.
एक डंपर मळी टाकली. हे चांगलं कालवून एक डेपो मारून आपण त्याला हातरून घेतलं बेडवरती.
हम्म. बेडवरती. बेड हा साडेचार साडेचार फुटाचा आहे.
साडेचार फुटाचं.
हा हम्म.
अ, त्यानंतर आपण अ, रोपं लावायला चालू केली. खांब आधीच रवलेले होते.
हम्म. बर, हा.
खांब रवल्यानंतर अ, आधी पण आपण ख- शेणखत भरून घेतलं.
हम्म.
त्यानंतर खांब उभे केले. खांब उभे करून परत ते माती चढवत गेलो.
बर. हम्म.
बेड जसं नरम झाले तसे आपण काट्या लावून एका काठीला दोन रोपं लावले आपण. दीड दीड फुटं.
अच्छा, नाही नाही, माझा एक अ, प्रश्न आहे. आता तुमचा अ, तुम्ही ह्या खांबाला ज्यावेळी रोप लावलंय, खड्डा किती क-
हा. अ, खांब दीड फूट आत गेलाय, पण अ, जे रोप लावलं आपण एक चार बोटं खाली आपण रो रोप लावले.
फक्त म्हणजे अ, नाही नाही, मला जे खत वगैरे तुम्ही अ, मळी वगैरे टाकली ती ज्या पोलला जो खड्डा का खो
हा. हा. नाही नाही, तेव्हा नाही टाकले, आपण वरती टाकले. ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे खाली नाही.
अच्छा, हा. म्हणजे पोल पोल जमिनीत गाडल्यानंतर नंतर ते खत टाकलं.
हा हा.
खड पण खड्डा काय होताच ना त्याच्यामध्ये थोडासा?
का- थोडीशी भर होती, आपण भर चढवली.
अच्छा, थोडासा खड्डा करायचा अ, पोल रवल्यानंतर पोलच्या बाजूलाच, वरच्या बाजूला, आणि त्याच्यामध्ये साधारणतः पाच सहा इंच, चार चार इंच या पद्धतीने ते खत असं ते अ, जमिनीमध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्याच्यावरती हे रोप लावायचं.
हं. हो हो. चार इंच आपण.
आता ह्यांनी दोन दिशेला रोप लावले हे फक्त लक्षात घ्या, कारण त्यांची वरची पुढची जी रचना आहे ही सळई असेल किंवा हा हा जो तुकडा लोखंडाचा आहे त्यानुसार ते त्यांनी दोन रोपं लावले. त्याचं अ, त्यांचं म्हणणं की जर साईडला असेल तर एका बाजूलाच ती रोपं अ, व- व- ह्याच्या ही काढले जातात ते, आणि फ्रुटिंग ज्यावेळेला हार्वेस्टिंग करायच्या वेळेला ते सोपं जातं, हातानं काढता येतं ते. आणि जर ती चौकोन वगैरे किंवा रिंग वापरली तर त्याला ते वरच्या बाजूला जे फ्रुटिंग होतं वर असं ते काढताना तुम्हाला अडचण अ, खूप अडचणीचं होतं. म्हणून ही पद्धत अ, सोपी आहे. आणि अशा पद्धतीनं जर पण आता हे शेतकऱ्यांना थोडंसं महाग अ, जाणार ना ते.
हो हो. ह्याच्यामध्ये तुम्ही सा- साधा एल चॅनल वापरू शकता, तुम्ही आठ गेजची जी जी आय तार वापरू शकता.
हम्म.
ह्याच्यात अ, म्हणजे तुम्ही तुमच्या खर्चावर, शेतकरी आपल्या खर्च.
नाही पण अ, तुम्ही हे ह्याच्याऐवजी तार वापरली जी आहे ते ठीक आहे, ठीक आहे, पण हे लोखंड तर तुम्हाला इथे घालावंच लागणार आहे.
हा. नाही, एल चॅनल येतो सर एक, तो वापरू शकता तुम्ही.
तो कशाचा असतो?
लोखंडीच येतो, पण एल चॅनल येतो, हा सी चॅनल आहे.
त्याचा काय वजनाचा काय त्याला धोका नाही.
नाही नाही नाही.
म्हणजे एकंदरीत वीस पंचवीस वर्ष ही तुमची अ, बाग राहणार आहे.
हो.
त्या गोष्टीचा विचार करून वन टाइम इन्व्हेस्टमेंट ज्याला आपण म्हणतो, पण ती सुरक्षित असली पाहिजे खर्च केला तर.
हो. हो.
आणि पुढे काय काय जास्त अ, ताण देणं, ब- बोजामुळे फ्रुटिंगच्या ते अ, जे काय तुम्ही अ, तार लावली वगैरे तर खाली येते, परत परत ते काम करायला लागू नये याचा विचार करून त्यांनी लॉंग लाईफचा विचार करून त्यांनी हे जे मजबूत करून घेतलेलं आहे, एक चांगली गोष्ट आहे.
हा. ओ, खाली येऊ नये.
आता दोन्ही बाजूला ड्रिप केलेलं, बरोबर, म्हणजे पाण्याचाही प्रॉब्लेम नाही.
हो सर. नाही, नाही.
दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक घेतलं होतं का?
नाही सर, नाही घेतला.
मग ते का नाही घेतलं, काय त्याचा उद्देश काय होतो?
हां.
हा,
अ, आंतरपिकामुळे कसं होतं सर, अ, जे तुम्ही आंतरपीक घेणार ह्याच्यावरचे रोग त्याच्यावर जातात.
अच्छा, म्हणजे ह्याच्यावरती ह्या पिकावरती कीड, म्हणजे कुठलंही तुम्ही पीक घेतलं तर ह्याच्यावरची कीड आहे ती तुमच्या ह्या रोपांवरती जाऊन ह्याचं नुकसान होऊ शकतं.
हां. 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 हं. हां.
आणि मला एका शेतकऱ्यांना असं सांगितलं की बाबा ह्याच्यावरती समजा मी सोयाबीन घेऊन घ्या प्रयत्न केला तर माझ्या हेक्टरमध्ये सोयाबीनचा दर पाहता तर त्याचं जो उत्पन्न आलं त्याच्यापेक्षा ह्याच्या डबल मला ह्याच्यात उत्पन्न मिळालं, तर मग रोगराईचा धोका का पत्करायचा, त्यापेक्षा हे मोकळं ठेवा.
हो. हां.
बरं, आता इथे जे गवत वगैरे येणार आहे, तण येणार आहे, तर ह्यासाठी काय करता तुम्ही उपाययोजना?
हां. हां. अ, आपण भांगलून घेतो, बेडच्या जवळच भांगलून घेतो आणि बाकी पूर्ण जागेत आपण मध्ये तणनाशक मारतो.
अच्छा, तणनाशक मारल्यानंतर इकडे काय नाही, त्याला फुल वगैरे वापरता का?
नाही, प हां, पुढे कॅप लावून आपण तणनाशक मारून घेतो याच्यामध्ये.
आता तुमची लागण झाल्यानंतर जे खताचे डोस आहेत किंवा नेमकं काय प्रकारचे खत आणि किती अंतरानं तुम्ही देता ते?
हां. अ, सुरुवातीला आपण एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट ही वॉटर सोलेबल देतो. त्यानंतर ज्यावेळेस फ्रुटिंगचा टाइम येतो त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस हे आपण फवारणी आणि खालून ड्रिपनी सोडून देतो.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी आमचे मित्र आहेत अ, रत्नजीत मगर, कृषी कृषीचं दुकान आहे त्यांचं, ते बऱ्यापैकी आपल्याला खताची माहिती देतात.
कुठे कुठे कुठले ते?
हे ते औंधमध्ये हां, परत त्यांचा मित्र आहे.
औंधमधले. मला एक सांगा साहेब, एखाद्या शेतकऱ्याला असं वाटलं की नाही मला मी देतोय ते कस्टमरला देणार जे आहे फ्रुटिंग,
हां सर. हां.
साहेब एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की नाही मला रासा लोकांना जे मी आता हे फ्रुट्स देणार आहोत, कस्टमरला देणार आहोत, तर त्यांना विषमुक्तच गेल गेलं पाहिजे आणि त्याचा अट्टास असेल की नाही मला ही सगळी ड्रॅगन फ्रूटची शेती आहे ती मला सेंद्रिय खतं वगैरे जे असतील किंवा पा जे नैसर्गिक शेती त्या पद्धतीने करायचे तर त्यासाठी ते करू शकतील का?
हां सर. हो, येतात. हो, करू शकतात, पूर्ण करू शकतात.
काय मग उत्पादनावर काय फारसा पर हां हां ठीक आहे.
नाही फरक पडत एवढा.
आता म्हणजे तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलं?
अ, पाणी आपली विहीर आहे, विहिरीतून आपण ठिबकनी पाणी देतो यांना.
बर,
अ, म्हणजे उन्हाळ्यात त्याच्यात तीन महिने पाणी आपण अ, अ, कमी करतो. पंधरा दिवसातून एक, आठ दिवसातून एक, वीस मिनिटं पंचवीस मिनिटं आपण उन्हाळ्यामध्ये चालवतो.
संपूर्ण एक एकराला वीस मिनिटं सफिशियंट होतात.
हो हो हो.
बरोबर.
उन्हाळ्यामध्ये फक्त झाड जगेल एवढंच पाणी लागतं त्याला.
नाही, आम्हा आम- बरेच लोकांनी शेत हे ड्रॅगन फ्रूटची ज्यांनी शेती केली त्यांच्या तोंडून आम्ही मॅक्सिमम असं ऐकलंय की हे जे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे ह्याला उन्हाळ्यात इतर पिकांना जसं उन्हाळ्यात जास्त पाणी लागतं तसं उलट ह्याला उन्हाळ्यात पाणी कमी लागतं, ही वस्तुस्थिती आहे, खरं आहे ना?
हां. हा, कमी पाणी लागतं. हो हो हो.
बघा हे अनुभव काय लोकांचं, अ, शेतकऱ्यांचं ज्यांनी ड्रॅगनफ्रूट शेती घेतली त्यांनी काय लोकांना मग असं नाही हा गैरसमज वगैरे आहे, पण त्यांचा अनुभव आता प्रत्यक्ष होता. आणखीन काही शेतकऱ्यांना आम्ही बोललो, खरोखरच त्याला पाणी कमी लागतं. आता रोगराईच्या बाबतीत काय सांगाल ह्या पिकाच्या बाबतीत?
रोगराईमध्ये ह्याच्यामध्ये बुरशीचा अटॅक येतो, सनबर्निंग हा मोठा रोग आहे यामध्ये. बाकी ह्याच्यात मेजर असे रोग काही नाही.
हम्म. हम्म.
सनबर्निंग म्हणजे उन्हाळ्यात जर का शेतकऱ्याकडून जर का पाणी जास्त झालं तर हे झाडाला पिवळे चट्टे पडतात आणि झाड सडायला चालू होतं.
हम्म. अच्छा, म्हणजे पाणी जास्त द्यायचंच नाही उन्हाळ्यात.
उन्हाळ्यामध्ये जास्त झालं, हो, एक तो आजार आहे.
हा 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 हा.
आणि जेव्हा तुमची फ्रुटिंग तुटून जाईल किंवा तुम्ही छाटणी करताल त्यावेळेस तुम्हाला बुरशीनाशक मारावं लागतं, किंवा तुम्ही ट्रायकोडर्मा सुडोमोनास जर का तुम्ही ड्रिपनी दिलं किंवा फवारणी जरी केली, जे तुम्ही गुड बॅक्टेरिया बोलता झाडांसाठी, त्याची फवारणी केली तर तुम्हाला रोगराई याच्यात येत नाही जास्त.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ह्याच्यात दोनच मे मुख्य दोनच आजार, एक सनबर्निंग आणि एक बुरशीचा अटॅक होतो.
हम्म. हम्म. साहेब, आता ही अ, फांद्या ज्या जसं जसं वाढतात तसं कटिंगही करावं लागतं ना?
हा सर. हा सर.
क- कधी का छाटणी करायची त्याची?
हो, छाटणी करावी लागते. अं, तुमचा सीझन संपला, नोव्हेंबरला ह्याचा सीझन संपतो, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून ह्याच्यात कळी निघायला चालू होते.
हा. बर, हा. हम्म, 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 हम्म.
ते तुम्हाला नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला फ्रुटिंग भेटते. फ्रुटिंग झाल्यानंतर तुम्ही ह्याची छाटणी करू शकता.
नाही, पण नेमक्या शेतकऱ्यांनी कुठल्या फांद्या अ, अ, छाटणी करायची त्याची?
अं, ही जी मेन ब्रांच आहे, म्हणजे खाली जे तुम्ही रोप लावले त्या रोपापासून वरती फक्त एक कांडी येऊन द्यायची.
हा. हा.
हा, जे बघ हा त्याला एक कांडी फक्त वरती येऊन द्यायची, म्हणजे त्या खांबाच्या बाहेर यायला एक फक्त कांडी येऊन द्यायची.
अच्छा, हा, म्हणजे जे मेन मेन लावले ते रोपवर. हा.
त्यावेळेस ज्या फुटव्या बगल फुटी निघतात त्या काढाव्या लागतात.
हा. हम्म.
त्यानंतर वरतून इकडे जे पडेल त्याला किती फुटवे फुटले तरी चालतात.
हा. हा, मग आपलं ते जास्तीत जास्त फुटवे ते आणायचेच आहेत, बरोबर.
हो, आणायचे असतात. मग त्या फुटव्यांमध्ये मग तुम्हाला फ्रुटिंग होते.
हम्म, हम्म, हम्म.
एका पहिल्या वर्षी तुम्हाला एक रोप कमीत कमी अडीच ते साडेतीन किलो माल देतं पहिल्या वर्षी.
हा, हा.
दुसऱ्या वर्षापासून जसे तुमच्या बगल फुटी निघतील तसं एक रोप तुम्हाला साडेसहा ते सात किलो माल देतं पूर्ण सीझन मध्ये.
हम्म. अच्छा. हा, हा.
दर पंचेचाळीस दिवसांनी ह्याचा तोडा चालू होतो. म्हणजे पहिलं फुल लागल्यापासून पंचेचाळीस दिवशी ते फळ हार्वेस्टिंगला येतं. त्यानंतर दर पंधरा दिवसानंतर तुमचे हार्वेस्टिंग येतं.
म्हणजे एका वर्षात जवळपास सहा महिन्याचा ह्याचा हार्वेस्टिंगचा काळ असतो, सहा सात महिन्याचा काळ हार्वेस्टिंगचा राहतो आणि त्याच्यामध्येही दर पंचेचाळीस अ, दिवसांना साधारणतः तोडणी तुम्हाला करावी लागते, तोडा.
सात, हा सहा, हा हो, तोडा चालतो. तीस दिवसाला पंचेचाळीस दिवसाला तुमचा तोडा असतो याचा.
आता तुमचं हे जे फ्रुट्स आहेत ते, अ, त्याचं मार्केटचं काय केलं नेमकं, काय केलं?
मी इथून पॅक करून डायरेक्ट मुंबईला पाठवतो. इथे जागेवरून पण विक्री होते, स्टॉलवाले आहेत त्यांना पण देतो.
हम्म. आता हा मुद्दा बघा शेतकरी बांधव लक्षात घ्या, मुंबईला पाठवतो म्हणजे तुम्ही त्या व्यापाऱ्यांशी कसं संधान साधलं, काय केलं नेमकं?
मी मुंबईलाच राहिलो होतो, मी रिसेंटली गावी शिफ्ट झालो, त्यामुळे मुंबईतले बरेपैकी कॉन्टॅक्ट आहेत.
हम्म.
मग इथून व्यापाऱ्यांना आपण मुंबईचे जे मॅके व्यापारी आहेत एपीएमसी मार्केटमधले त्यांना आपण माल देतो इथून बॉक्समध्ये पॅक करून.
हम्म.
जसा मार्केटमध्ये आवक असेल त्या हिशोबाने दर ठरतो, त्यानंतर आपल्याला मार्केटची पट्टी येते.
शेतकऱ्यांना अशा, अ, जे उत्पादक आहेत शेतकरी त्यांना जर मार्केटच्या बाबतीत बघायचं गेलं तर, अ, अ, हे अ, तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून म्हणजे नेटवर्कच्या माध्यमातून अ, व्यापारी शोधणं किंवा हे होऊ शकेल का सर?
हा, हा. हो, होतं. पहिलं ड्रॅगनची मागणी भरपूर म्हणजे अं, माहीत नव्हतं.
हम्म.
आता बऱ्याच जणांना त्याची माहिती झाली, बरेच जण खाणारे वाढलेत.
हम्म.
अं, करोना आले, हा, करोना आल्यापासून खा खाद्य खाणेकरू वाढलेत, त्यामुळे याची आवक भरपूर आहे मार्केटमध्ये.
सांगलीत सांगली बाबा.
मार्केटमध्ये विक्री पण भरपूर आहे याची. आणि अं, एका स्टॉलवर तुम्हाला कमीत कमी सहाशे सातशे किलो माल एका वेळेस तुम्हाला भेटतो.
म्हणजे मार्केटचा ह्याच्यामध्ये फार टेन्शनचं काय चिंता शेतकऱ्यांनी करायची गरज नाही.
नाही, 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 विक्री होतो माल.
आता मला एक थोडक्यात सांगा की एक एकरच्या हिशोबानं ह्याचं गणित खर्चाचं आणि उत्पन्नाचं नेमकं गणित सांगा थोडक्यात.
हा. अं, तुम्हाला एकरी अं, सात लाखापासून ते बारा लाखापर्यंत पहिल्या वर्षी खर्च जातो.
म्हणजे साधारणतः एक एकर मध्ये हे पोल किती बसतील तुम्हाला हे?
अं, ह्याच्यात जे अं, पहिली मेथड सांगितली, अं, पोल प्लेटवाली मेथड, ह्या मेथडमध्ये आपले साडेसहाशे पोल बसलेत एका, हा, साडेसहाशे पोल बसलेत.
हं. तुम्ही केलेले मेथडचं सांगा. हा, एका एकरामध्ये साडेसातशे ते सातशे पोल लागतात. हा. हम्म.
सोळा एम एम चे बार टाकलेत आपण दोन्ही बाजूला, दीड फुटावर रोप आहेत आपली.
हम्म.
तर तार तार पण वापरू शकतात.
आता त्या बारच्या ऐवजी तुम्ही ती तार सुद्धा वापरू शकता नवीन नवीन. हा.
पण तुम्हाला सरासरी एकरी अं, एक दहा ते साडे दहा लाख रुपये खर्च येतो पहिल्या वर्षी.
हम्म. बर.
त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला दीड टन, अं, तीन टन साडेतीन टन माल निघतो प- दुसऱ्या वर्षी.
हम्म.
आणि तिसऱ्या वर्षापासून तुम्हाला एक पंधरा टनापर्यंत माल निघतो.
म्हणजे वाढ उत्पन्न वाढ.
पंधरा ते वीस वर्ष, अं, वीस टनापर्यंत.
मग पहिलं आता तुमच्या पहिल्या वर्षाचं गणित थोडक्यात सांगा की एवढा खर्च केला एकरासाठी आणि मला एवढं आलं उत्पन्न आलं.
हा, अं, पहिल्या वर्षी आपल्याला साडेतीन टन माल निघाला.
हा.
तो आपला अं, एकशे ऐंशी रुपयापासून ते लोएस्ट रेट आपल्याला नव्वद रुपये भेटलेला पहिल्या वर्षी.
हम्म. हा हा.
तरी आपल्याला पहिल्या वर्षी एक साडेतीन ते चार लाख रुपये राहिलेले.
हम्म, हम्म.
दुसऱ्या वर्षी आपल्याला अं, एक आठ ते साडेआठ टन माल निघाला आपला.
हम्म, हम्म, हम्म.
अं, थोडीशी गडबड झाली आमची, त्यामुळे माल निघाला नाही जास्त.
हम्म, हम्म.
तर त्यानंतर तिसऱ्या वर्षापासून आपल्याला वीस ते बावीस टन माल निघतो याच्यातून.
हम्म, हम्म, हम्म.
अं, बावीस टन जरी पकडला आपण माल तरी अं, तुम्हाला एक सरासरी पूर्ण म्हणजे सीझनचा जो एव्हरेज आहे तुम्हाला पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये हातात राहतात पूर्ण खर्च जाऊन तुम्हाला.
बरोबर बरोबर.
तरी तुम्हाला सरासरी पंधरा ते वीस लाख रुपये याच्यात राहतात.
हम्म, हम्म. आरामशीर. ह्या रणदिवे साहेबांना हे मुंबई सोडून इथे आले, शेती करायचा विचार केला, ती आधुनिक पद्धतीची शेती पैसे मिळवून देणार क्रॉप्स त्यांनी ड्रॅगन फ्रूट केले. त्यांना खरं त्यांची अं, त्यांना जे सहकार्य किंवा प्रेरणा जी मिळाली, आर्थिक बळ मिळालं, त्यांचं मज हे एक मजबूत वाटचाल जी सुरू झाली ती त्यांच्या मातोश्री यांच्याकडून आहे. त्यां- त्यांना खूप साह्य झालं ते यांचं. काय सांगाल तुम्ही?
हो.
आता त्याची इच्छा होती तर नाही म्हणला काय, मला अख्ख्या गावाच्या वेगळंच करायचं.
हम्म, हम्म. म्हणजे बघा घरातल्या माणसांचं, मग ते घरातले असतील, स- भाऊ असतील, चुलते असतील, हम्म.
गावात नाही असलं मला करून दाखवायचंय.
तर ते आणखीन धाडसी प्रयोग करायचे आणि जास्तीत जास्त उन्नती करून सा-, कशी साधायची हे यांच्याकडून खरंच शेतकऱ्यांनी प्रेरणा घ्यायला काय हरकत नाही आणि ड्रॅगन, अ, शेतीकडे वळायला काय हरकत नाही.